माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांमधून लूट करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने पर्दाफाश करत दोन सराईत आरोपींना अटक केली आहे. या कारवाईमध्ये सुमारे 8,28,669 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी सांगितले की रामजी शोभनाथ यादव हे कंटेनरमधून नवीन टायर घेऊन सोलापूर धुळे हायवेवरून जात असताना लक्ष्मी पारधी पिढी तेरखेडा परिसरात त्यांच्या कंटेनरमधील नवीन टायर अज्ञात चोरट्यांनी लुटले होते. गंभीर गुन्ह्याचा तपास उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इचपवार यांनी पथकाला विशेष सूचना देखील दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहितीनुसार संशयित अनिल पवार वय वर्ष 34 व त्याचा साथीदार तानाजी शिंदे वय वर्ष 27 हे दोघे गावामध्ये आले असल्याचे समजले. पोलीस पथकाला पाहताच आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. चौकशी सुरुवातीला आरोपींनी उडवउडवीची उत्तरं देखील दिली. मात्र अधिक विश्वास घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इतर दोन साथीदारांसह हायवेवरून जाणाऱ्या कंटेनरमधून नवीन टायर लुटल्याची तसेच कळंब तालुक्यातील पानगाव येथे चोरी केल्याची कबुली दिली. याशिवाय वाशी, बेंबळी, येरमाळा व भादा पोलीस ठाणे हद्दीतून झालेल्या चोरीची देखील त्यांनी कबुली दिली. त्यानुसार पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकून 29 नवीन टायर, 4 चोरीच्या मोटारसायकली, गुन्ह्यातील रोख रक्कम तसेच गुन्हा करण्यात वापरलेले चारचाकी वाहन असा एकूण 8,28,669 रुपयाचा किमती मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.